आजकाल आपण सगळ्यांकडून ऐकतो की साखर खाणं शरीरासाठी चांगलं नाही, साखर बंद केली पाहिजे. तर नक्कीच आपण साखर बंद केली पाहिजे, पण त्याच्यासाठी रिप्लेसमेंट काय आहे हे बघितलं पाहिजे. तर आज आपण त्याच विषयावर बोलणार आहोत. तर साखरेवर रिप्लेसमेंट काय आहे आणि ते आपण कसं घेऊ शकतो. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, साखरेला रिप्लेसमेंट तो म्हणजे गूळ. तर गूळ हा नैसर्गिक अनरिफाईंड शुगर आहे जो आपल्या बॉडीसाठी चांगला आहे. साखरेमध्ये जे घटक असतात ते बॉडीसाठी हार्मफुल असतात, पण गूळ ज्या प्रकारे बनवला जातो आणि त्याच्यामध्ये जी साखर असते ती आपल्या बॉडीसाठी चांगली असते. तर गुळामध्ये कोणकोणते घटक असतात, तर अँटीऑक्सिडंट असतं, मॅग्नेशियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारखे घटक गुळामध्ये असतात आणि त्यामुळे आपल्या बॉडीसाठी गूळ हा महत्त्वाचा ठरतो, उपयोगी ठरतो. तर गुळाचे फायदे आणि तो किती प्रमाणात घेतला पाहिजे, कसा कशा प्रकारे घेतला पाहिजे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिला फायदा आहे पचन संस्था सुधारते, कारण याच्यामध्ये पचन संस्थेला पूरक असे एन्झाईम्स असतात ते बूस्ट करण्यासाठी गुळा गुळामधले जे घटक आहेत ते मदत करतात आणि त्याच्यामुळे आपली पचन संस्था चांगली होते. तसेच आपल्या लाळेमध्ये जे घटक असतात, गुड बॅक्टेरिया असतात, त्यांना प्रमोट करायचं काम गुळामधील घटक करतात, त्यामुळे पचन संस्था चांगली काम करायला लागते. तर दुसरा दुसरा फायदा म्हणजे आपल्या शरीरामधील जे टॉक्सिन्स आहेत ते बाहेर काढण्याचं काम गूळ करत असतो, कारण याच्यामध्ये जे घटक असतात ते आपल्या बॉडीमध्ये जे विषारी घटक असतात ते रिमूव्ह करण्यासाठी किंवा डिटॉक्सिफाय करण्यासाठी गुळाची मदत होते. तर तिसरा फायदा आहे, आपल्याला जर थकवा जाणवत असेल दिवसभरात, लो एनर्जी वाटत असेल तर त्याच्यासाठी आपण जर गूळ खाल्ला तर आपल्याला इन्स्टंट एनर्जी फील होते आणि दिवसभर आपल्याला गुड फील व्हायला लागतं, एनर्जेटिक व्हायला फील व्हायला लागतं. त्यामुळं नक्की तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये एका गुळाचा एक तुकडा घेऊ शकता. चौथं म्हणजे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते, कारण गुळामध्ये आयर्न असतं आणि जे आपलं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत करतं. त्यामुळे जर आपण गूळ रेग्युलरली खाल्ला तर आपल्याला हिमोग्लोबिन कमी असेल तर ते वाढवण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यामुळे आपण रेग्युलरच्या रुटीनमध्ये जेव्हा गूळ ॲड करतो तेव्हा आपल्या हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. तर पाचवा फायदा म्हणजे आपल्याला जर सर्दी खोकला वारंवार होत असेल तर आपण जर गुळाचं सेवन रेग्युलरली करत असेल तर आपल्याला त्याच्यापासून आराम मिळतो आणि जी फ्रिक्वेन्सी आहे ती कमी व्हायला लागते. त्यामुळं गूळ तुम्ही नक्की तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये ॲड करा आणि हेल्दी राहा. तर कसा घेतला पाहिजे हे आपण पाहू. तर एकतर तुम्ही गूळ तसाही खाऊ शकता किंवा तुम्ही तो कोमट पाण्यात लिंबू आणि गूळ मिक्स करून घेऊ शकता किंवा तुम्ही तो तुपाबरोबर खाऊ शकता. तर कोणता गूळ वापरावा?
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरा गूळ जर असेल तर तो रिफाईन केलेला असतो, त्यामुळं तो गूळ सहसा तुम्ही टाळला पाहिजे, कारण त्यात तो जो नॅचरलपणा असतो त्या गुळामधला तो गेलेला असतो. त्यामुळं तुम्ही ऑर्गॅनिक किंवा नैसर्गिक घरगुती पद्धतीने बनवलेला तुम्हाला जर अवेलेबल होत असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर गूळ कशा प्रकारे वापरला पाहिजे, तर तुम्ही सकाळी घेऊ शकता आणि जेव्हा कोमट पाणी पिता तुम्ही त्यानंतर एक पाच मिनिटांनी तुम्ही गूळ खाऊ शकता किंवा तुम्ही लिंबू पाणीमध्ये थोडासा गूळ ॲड करून घेऊ शकता किंवा तुम्ही तुपासोबत गूळ घेतला तरी त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला जाणवतात. तर काळजी कोणी घेतली पाहिजे तर जे डायबेटिक पेशंट आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच गूळ खाल्ला पाहिजे आणि ज्यांना उष्णतेचा वगैरे जास्त त्रास असेल तर त्यांनी सहसा गूळ कमी प्रमाणात खाल्ला पाहिजे, बॅलन्समध्ये खाल्ला पाहिजे. कोणतीही गोष्ट ही बॅलन्समध्ये जर तुम्ही केली तर तुमच्या शरीरासाठी त्याचे दुप्पट फायदे लाग फायदे जाणवतात. त्यामुळं बॅलन्समध्ये खा. आणि तुम्ही आधी याआधी कोणत्या प्रकारे कोणत्या फॉर्ममध्ये किंवा कशा प्रकारे तुम्ही गूळ घेत होता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.